पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ ओणी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हंटल तरी गाव भावकीचा धार. मातीच देता मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस.
अण्णा, काय दिवस होता आपलं हो.
बरोबर.
अहो निवडणुका आल्या तर गाव असं जत्रवाने भरायचं, हा भिताडावर पोस्टर लावायचे, चुन्यानं भीती रंगवायच्या, हा आणि आता झेंडा घेऊन घसा फाटोस तो बोंबलायचं, विजय असो विजय असो.
हम्म. हम्म. अहो तर हो पाटील, मी तर लय लहान होतो, नादच खोळा. अहो गावात जर कुत्रं जरी बोंबाललं तरी असं वाटायचं इलेक्शनच चालू आहे. आणि काय व्हायचं, दिसेल त्याच्या मागं पळत सुटायचं.
हो तुमचं काय, तुम्हाला राजकारणाचा नाद आणि आम्हाला
अहो तुम्हाला खायचा नाद दुसरा कुठला.
ओके. आणि कुठं काय मिळतंय म्हटलं का नाही त्याच्या मागनं गावभर हिंडायचं, आणि जर नाहीच मिळालं मग काय घरी आल्यावर हायच खायला बाचा मार.
हम्म. बरं का पाटील, आपण जिल्हा परिषदला बाजीरावचं कंबारटं मोडलं खरं, पण खरी लढाई आता आपल्या उंबरठ्या उभी.
पण अण्णा, अहो त्या बाजीरावच्यात आणि आपल्या भांडणात हा त्या अपक्ष उमेदवारानं बाजी मारली की नाही सांगा बरं.
अहो पाटील, राजकारणात जय पराजय ह्यो चालूच असतो. एक मात्र झालं, त्या बाजीरावची चांगलीच जिरली ह्यावेळी.
होय पण अण्णा, आता तो ग्रामपंचायतीला काय डाव रचतोय कुणास ठाऊक.
हम्म. अहो, नाही नाही, तो आता आपल्या नादाला लागूच शकत नाही पाटील.
अहो कुठला अण्णा, कुत्र्याचं शिपूट ते वाकडं ते वाकडच, हा ते काय सरळ होणार आहे.
अहो पाटील, ते दिवस सोन्यासारखंच होतं.
बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हायचं. आपल्या उमेदवाराच्या पुढच्या चिन्हावर शिक्का मारताना ऊर कसा भरून येत होता पाटील. असं वाटायचं की आपणच निवडणुकीला उभे आणि आपणच निवडून येणार आहे.
अहो अण्णा, मी ज्या वेळेला पहिलं मतदान केलं का नाही, बोटावरची शाई जाऊ नये म्हणून आठ दिवस हात भिजला नव्हता.
हं
शो हात वर करून आंघोळ करायचो.
होय. अहो पाटील, ती का बरं?
अहो शाळेत पोराशी दाखवायला म्या मतदान केलंय. मतदान केल्याचा काय अभिमान असायचा माहिती आहे का?
अहो मग तुम्ही शाळेत कितवीला होता तेव्हा?
असेल आठवी नववीला.
आठवी नववी म्हणजे बारकच होता की राव.
काय चेष्टा करताय अण्णा. अहो एका वर्गात एक एक दोन दोन तीन तीन वर्ष जर मुक्काम झाला तर आम्ही सिनियर सिटीजनच होणार की शाळेत. हा अहो मास्तर निवृत्त झालं तरी आम्ही तिथंच.
होय. मग लग्न कधी झालं हो तुमचं?
दहावीला असताना.
दहावीला? मग लय मोठी मजल मारली की तुम्ही.
गेलो कसा तरी ढकलत ढकलत आणि तिथंच गाडी पंक्चर झाली.
हा.
मास्तर मला म्हटलं सुका. मी म्हटलं हो. तू आता शाळेच्या बाहेरच सुखात राहा. मी म्हटलं बर.
अहो पाटील, राजकारण काय आणि शाळा काय, ते दिवसच चांगलं होतं. ते आता दिवस परत येतील असं काय वाटत नाही बघा.
खरं आहे अण्णा. अहो आधीचं पुढारी सगळ्या गावचा संसार अंगावर घेत होते आणि आत्ताचं पुढारी आपला संसार कसा भरायचा ह्यो विचार करते.
अहो पाटील, पहिली निवडणूक म्हणजे जनसेवा होती. आता ती काय झाली, निवडणूक म्हणजे झाली I P एलची मॅच. जो जास्त बोली लावणार त्याची पहिली बॅटिंग. आणि पहिला उमेदवार ह्यो विचार करतोय पाच वर्षात आपल्याला परत कसं मिळतील. आणि बरं का पाटील, पहिलं इलेक्शन लागलं की उमेदवार मतदाराच्या दारात नाक घासाय जात होता. आता झालंय उलट, उमेदवाराच्या दारातच मतदाराची रांग लागली.
अहो तेच अण्णा, पहिला मतदार राजा होता, आता तोच मतदार राजा रांगत उभा असतोय.
अहो पाटील, स्वतःला निष्ठावान म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्याला ही माहीत नाही अजून की आपला नेता कुठल्या पक्षात राहील ते.
आणि निष्ठा, अहो त्याचा तर बाजार उठलाय. अहो पहिली निष्ठा असायची रक्तात असायची रक्तात, आणि आताची निष्ठा खोक्यात आहे खोक्यात. हा अहो पहिल्या नेत्याला पक्ष बदलायचा म्हणलं तरी लाज वाटायची, आणि आताचं नेतं बघा, सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, आणि रात्री तिसऱ्याच्या पंक्तीत जेवायला. अहो कार्यकर्ते राव गोंधळून गेले आता, हातात झेंडा कुठला घ्यायचा?
बरं का पाटील, बाजीरावनं जेव्हा तुमचा खोटा फोटो बनवला त्यावेळी कळलं की हे राजकारण कुठल्या थराला गेले. आणि आता ग्रामपंचायतीला ही विरोधक काय करतील आणि काय नाही सांगता येत नाही. अहो पहिलं नेत्याच्या शब्दाला किंमत होती, ताकद होती पाटील.
त्यावेळेस पुढारी तसं होतं त्यांना. अहो आता बघाय की बुडाखाली आली स्कॉर्पिओ, अंगात पांढरा शर्ट, गॉगल, अहो आणि काय ते दोन चार रील केल्या, झालं युवा नेतृत्व तयार.
कसं आहे पाटील, दोष फक्त पोटऱ्यांचा नाही हो. अहो आपण बी बदललोच की. आपल्याला बी वाटतंय पहिला फायदा आपला झाला पाहिजे, मग गावचा आणि मग देशाचा. अहो आपल्याला बी वाटतंय की आपला उतारा पहिला कोरा झाला पाहिजे.
बरोबर आहे अण्णा. मत देताना बोटावली शाई आपण बघतो, पण मनावर पडलेला डाग आपण बघत नाही.
अहो म्हणूनच म्हणतोय, राजकारण वाईट नाही, राजकारणातला माणूस आणि माणसातलं राजकारण वाढलंय.
तरी बी आशा सोडायची नाही.
बरोबर.
जोपर्यंत मतदार विचार करतोय तोपर्यंत लोकशाही जिवंत आहे, आणि जोपर्यंत आपल्यासारखे रिकाम टेकडे या पारावर आहेत म्हणून तर चर्चा जिवंत आहे.
हा बरोबर. बरोबर.
<laughs>
आणि आपण रिकाम टेकडे आहे का पाटील?
हा मग अहो आता काय करणार, आपलं काम आहे तेव्हा काय आता मग.
बरोबर बरोबर.
ए बाबा, लोकशाही आणि हुकुमशाहीमध्ये लय फरक असतोय. तुम्ही माझ्या करते ती हुकुमशाही झाली.
आम्ही काय राजा महाराजा आहे तुझ्या हुकुमशाही करायला? बस खाली. अरे रिक्वेस्ट करतोय तुला, पाया पडायचं बाकी आहे फक्त आता.
हम्म, अशी दम देऊन रिक्वेस्ट करते ती. प्रेमानं वाग नाही तर तांगड मोडील.
अरे प्रेमानच सांगतोय तुला, बेस जास्त आहे रे माझ्या गायत.
मग तू बेत जरा कमी कर आणि ट्रबल वाढीव. असं राड असल्याला मी त्या प्राजक्ताला प्रपोज केलंस ना, ती तुला होय काय हडपण म्हणणार नाही.
मग तेच तुला सांगतोय, आता पुढं काय करायचं? आणि तुला काय वाटतंय मी जबरदस्ती करतोय?
हे बघ, आता त्या दिवशी ती पार्टीला आली नाही, त्यात आपला काय दोष? आता तिच्या घरात जाऊन निमंत्रण पत्रिकेसोबत साडी चोळी देऊ.
अरे पण ह्याला किती वाईट वाटलं तुला माहितीये का ती?
हम्म, ह्याला वाईट वाटलेलं तेवढं दिसतंय दमासनी. मला किती वाईट वाटलं माहितीये का?
म्हणजे तुला पण वाईट वाटतंय व्हय?
हा मग प्राजक्ता आली नाही म्हणून अश्विनी पण आली नाही.
अरे ही काय गणित आहे, एक नाही आली म्हणून दुसरी नाही आली, ही काय फ्री आहेत काय काय?
प्रेमाचं गणित तसंच असतंय. इथं दोन दोन चार नसतंय. झाला तर घोपळा, नाहीतर शून्य.
अरे बरं ते झालं ते जाऊन दे, आता तू माती उकरू नको. सोनं कुठं सापडेल ते सांग.
सध्या तरी हाच उपाय आहे, वाट बघणे.
अरे वाट बघाय वेळ नाही मला.
अरे मग आता काय ह्याची पेन्सिल सुरू झाल्या विचारू दे का?
हा बरोबर आहे.
उताळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, काय बरोबर आहे? तू जा विचारून ये जा आणि खा चप्पल.
अरे पण ती पुण्याला गेली म्हणजे?
ती नाही जात कुठे, आणि ती अश्विनी पण नाही जात कुठे.
काय सांगतोयस? अरे जमलं की मग.
लगेच खुश होऊ नको, त्या पुण्याच्या पुरे येतात. त्यांचा मूड आणि पावसाळा कधी बदलल सांगता येत नाही.
अरे मग विचारायचं कावा?
टाइम आले आहो, टाइम is everything.
त्यावर वेळ कोणाला आहे?
अरे तू काय जरा डोसक्यावर पडलायस काय?
नाही.
मग जा जरा वर्ण पड डोसक्यावर, म्हणजे तुझा मेंदू जरा ताब्या होईल. अरे प्रत्येक पोरगीला वाटत असते उसका पती व्हाइट हो, लंबी उसकी हाइट हो, जेब उसका टाइट हो, आणि जब वो फाइट करे तो वो बोले जानू तुम राइट हो.
अरे माझ्याकडे काय बघताय?
अरे त्यो जो सांगतोय त्यातला एक तरी गुण आहे का तुझ्यात?
अरे सगळ्याच सांगतोय, जशी कुकरची शिट्टी करताना वाप अंगावी ती तशी ह्यात घाई करून चालत नाही.
म्हणजे बादशीचं तर थांबायचं आणि मग कुकरचं टोपण काढायचं.
ती बघा शान, त्याला कळालं.
अरे बाबा आम्हाला नाही गडबड, ह्यालाच लय गडबड आहे. आम्ही थांबतो बादशीच असतो.
ह्याला भूक लागल्या म्हणल्यावर गडबड असणारच की.
भूक एवढ्या लवकर?
अरे प्रेमाची भूक, त्याला भात शिजस्तोवर टाइम नाही.
त्यात बी भूक लागते होय?
अं, लागती पण आणि नाही पण लागत.
अरे नेमकी भूक लागते का नाही लागत?
ती समोरची होय म्हणल्यावर कळते.
आणि नाही म्हणली तर?
अं, मग काय उपवास समजायचा आणि दुसरं हॉटेल बघायचं.
अरे तू काय म्हणतोय ती काय बी कळाना, तुझी फिलोसॉफी सगळी डोक्याच्या वरनं चालली आहे.
आता एवढं जड प्रश्न विचारल्यावर जड प्रश्नाचं उत्तर पण जड येणारच की.
अरे बाबा जरा नीट सांग की आम्ही काय सायंटिस्ट आहे.
सोपं म्हणजे अक्षरशः आता सायलेंट मोडवर जाणार.
सायलेंट मोड? मी काय मोबाईल आहे होय?
सायलेंट मोड म्हणजे गपगुमान बसायचं, आरडाओरडा करायचा नाही, गाडीवरून शायनिंग मारायला नाही, छपरीगिरी करायचं नाही आणि न चुकता देवळात जायचं.
आणि आम्ही काय करायचं?
तुम्ही काय करू नका, फक्त ह्याला सांभाळा. जी माहिती काढा. तुला भेळ आवडती का पाणीपुरी, सिरियल आवडतंय का सिनेमा?
आणि हे कोण करणार?
कोण म्हणजे अर्थात
गुलकंद.
गुलकंद म्हणा ना बर का.
बर बाबा अथर्व.
बरं बाबा अथर्व.
अरे बाबन्या, अरे बाबन्या थांब की.
काय तुझं आणि काय मधीच?
अरे कुठं निघाला? कोणी वाघ माग सोडल्या का सासू माग लागल्या?
हम्म, घ्या. अर्धी सासू मागे लागायला ते आणि कुठं आणू?
अरे होय, तुझं लग्नच नाही तर सासू कुठे येणार?
हा मग हे बघ, मला नाही थांबायला टाइम, लय टेन्शन मध्ये आहे मी. दारात तिकडे यमराजून उभा राहिलाय.
यमराज? अरे लेका नीट काय झालं सांग की.
अरे त्याचं काय झालंय माहिती आहे का बाळू, मी भरलेलं नाही लाईट बिल. आज आहे शेवटची तारीख आणि आज जर लाईट बिल नाही भरलं तर तो वायरमॅन येणार आहे माझी इज्जत आणि लाईट दोन्ही बी कट करायला.
ते लाईटचं ठीक आहे, पण तुला इज्जत आहे?
तुझ्यापेक्षा जरा जास्तच आहे.
मग असं कुठं निघाला शॉक लागल्या गत?
अरे मग काय घरात अंधारात बसू होय?
अरे परत तीन महिने लाईट बिल भरलं नाही तर कनेक्शन कट करतात ना हो का?
अरे पण चौथा महिना चालू आहे ह्यो.
अरे म्हणजे आपण दोघं सेम टू सेम.
म्हणजे तू बी भरलेलं नाहीस?
नाही, पाचवा महिना चालू, वायरमॅन घातला पेर मारून जातोय.
आत्ता जरा हलकं वाटलं बघ, हे टेन्शन आलं तर मला वाटलं मी एकटाच बुडतोय काय.
तुला हलकं वाटायला काय झालं?
आता गावात एकटा अंधारात नसणार आहे मी, माझ्यासोबत तू बी असणार. आपण दोघं मिळून आमुषा साजरी करू.
काय लेका, माझ्या दुकानावर तुला हसू आलं होय का? तू जुळणी केली का नाही?
नाही नव का?
मग रे आपण दोघांचं बी सरी काम आहे.
अरे किस्सं रिकामं असलं म्हणून डोकं शाबूत आहे की अजून. ह्याच्यावर एकच पर्याय आहे, संग्राम भाऊ.
संग्राम भाऊ?
हा संग्राम भाऊ. हे बघ, आता ग्रामपंचायतीचं इलेक्शन चालू आहे. संग्राम भाऊकडे जाऊन जरासा असा हुंदका दिला, संग्राम भाऊ लाईट बिलच काय, लाईटचा अख्खा खांबा ट्रान्सफॉर्मर आपल्या नावावर करतील.
वय वय भाऊला सांगितलं घर द्या, घर पण बांधून देतील.
हा मग मग काय करूया, जाऊया?
अरे आपण जाऊया.
हा.
त्याला आपण दोघं पण जाऊया आणि संग्राम भाऊला सांगूया, फक्त लाईट बिलाचं सांगायचं नाही, सांगायचं की महावितरणवाल्याने घरावर जप्ती आणल्या.
मग? हे हे संग्राम भाऊ काय अलिबागवरून आलंय बी?
लईच झालं काय?
हा मग.
मग भाऊना सांगतो, त्याला अंधारामुळं माझ्याच बायकोला मी काकू बोललो.
<laughs> अरे पण तुझी लाईट कुठं कापल्या अंधार पडायला?
होय रे मग.
मग काय, इलेक्शन आहे तोवरच हात धुवून घ्यायचा. एकदा इलेक्शन संपलं की आपल्याला कोण विचारतं कुठं रे?
होय, राजकारणी माणसं मधाच्या पोळ्यासारखं असतात, आपण फक्त बोट घालायला शिकलो पाहिजे.
आता कसं बोललास? चल.
कुठं?
बोट घालायला माताच्या पोळ्यात.
हा चल.
जरा खाली बघ की.
हा.
हा करू की आज. हो हो बरं बरं, चालते चालते, आज करून टाकू ते. हां ओके, सांगेन त्यांना पण, मी संध्याकाळी भेटतो त्यांना. ओके ओके हां. संत्या, काय झालं तरी जनतेनं सरपंच ओपन झाला पाहिजे आणि आरक्षण घोळ घातला तर सगळ्या कामावर पाणी फिरेल आपल्या.
हम्म. तसं नाही होणार काय भाऊ, माझा तुमच्यावर विश्वास आहे आणि तुम्ही मनात आणलं ना ब्रह्मदेव बी तथास्तु म्हणेल.
अरे पण निवडणूक आयोग काय आपल्या बापाचा आहे बे.
अहो तसं नाही भाऊ, तुमचं स्टार चांगलं आहे, तुम्ही मातीत हात घातला ना तरी सोनं निघणार.
अरे संत्या, राजकारण नुसतं स्टार हे असून चालत नाही, त्याला डोकं बी लागते.
हम्म. तेवढं त्या डोकं खाणारी गँग आली बघा.
भाऊ घात झाला घात.
आता कोणाच्या कोंबड्या चोरल्या?
अहो भाऊ कोंबड्या नाही हो, तिथे इज्जत चोरीला जायची वेळ आल्या.
इज्जत चोरीला गेली? इज्जत हवी तुम्हाला? ला काय इज्जत कमवावी लागते बाबा. काय घोळ घातलं ते सांगा.
घोळ नाही भाऊ, हे बघा महावितरणवाल्यांची नोटीस. आज लाईट बिल नाही भरलं तर संध्याकाळी गावामध्ये अंधारच पडणार आहे.
आणि भाऊ आपल्या गावात जर अंधार पडला तर लोक काय म्हणतील, भाऊंच्या गावात अंधार आणि विरोधकांच्या गावात उजेड. तुमच्या प्रतिमेला शोभतंय का भाऊ?
होय भाऊ, तुमचं नाव खराब होईल मी धावत पळत आलो. म्हटलं भाऊन सांगावं, नाहीतर लोक काय म्हणतील, भाऊ असताना लाईट गेली.
लाईट गेली कशी? ए अरे अक्कल आहे का भाऊ? का वायर म्हण आहे डांबाव चुंड लाईट लावायला.
भाऊनी खांबावर चढायचं नाही काय, तो वायरमॅन खांबावर चढून लाईट कापणार आहे, त्याला फक्त थांबवायचं.
आणि असं काय लय नाही हो, दोघांचा फक्त चार हजार आहेत, भाऊंचा एक किस्सा झाला म्हणजे पडतील.
चार हजार चार हजार बिल येतोपर्यंत तुम्ही काय झोपेत बी लाईट चालू ठेवता का रे?
अहो ते ते तीन महिन्याच आहे.
तीन महिन्याच आहे म्हणजे तीन महिने लाईट बिल बघितलंच नाही होय तुम्ही. वा लका अक्कल आहे का तुम्हाला काय?
असू दे रे सांगत्या, आपल्या गावातली माणसं अंधारात असणं शोभतंय का आपल्याला?
बघ, म्हटलं होतं का नाही, भाऊच आपलं वाचे.
भाऊ आली आणि मी कोण सुग्रीव का जामवंत?
थांब सांगत्या, दोन मिनिटात ह्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तो वायरमॅनला फोन लावतो मी.
त्या कदम साहेबांना लावा त्यापेक्षा.
हॅलो कदम साहेब, संग्राम भाऊ बोलते. ती बबन्यान बाळ्या माझ्याकडे आली होती, काय प्रॉब्लेम आहे त्यांचा? नाही नाही, आज लाईट त्यांची कट करू नका.
म्हटलं होतं नाही भाऊ आज बिल भरणार म्हणजे भरणार.
नाही नाही, आज कट करू नका, पुढच्या महिन्यात ती व्याजासहित दंडासहित पैसे भरणार आहे तुम्ही, त्यांची गॅरंटी मी घेतो की. आणि पुढच्या महिन्यात त्यांनी नाही लाईट बिल भरलं तर नुसती लाईट कट करू नका, त्यांची वायर खांब मीटर सगळं गोळा करून घेऊन जावा. चालतंय चालतंय, ए जावा, झाले तुमचं काम. आता महिनाभर काय तुमच्याकडे वायर मी येणार नाही, जावा आता.
हा, आणि त्या महिन्याभरात पैसे भरा आता काय, नाहीतर भाऊंनी काय सांगितलं ऐकलं नाही त्यांना, डीपी सर्व्हिस वायर मोटर सगळं खचाक.
अहो पण भाऊ ते ब- प- पैसे
पैसे एक काम करा ना, भाऊंना नेऊन एका कुठं तरी. अरे जरा तरी अक्कल पाहिजे. एक महिना दिला ना त्यांनी वाढवून, एका महिन्यात कमवा, एक दोन हजार ऍडजस्ट होईना तोय तुम्हाला.
अरे लका बाजारात तुमचं एवढं क्रेडिट वाढवलंय मी, एक महिन्यात लाईट बिल भरून टाका दी.
हा जावा जावा.
थांबतोय कशाला, भाऊनी तर डिप्पीच उडवली.
हा उडावले ना, मग आता आरती करायला थांबला का त्यांची? निघा.
चला बबनराव, आपणच बकर कापाय आलतो, आपणच हलाल झालो.
बाळू कसं आहे माहितीये का, ह्या राजकारणी लोकांचं असंच असतंय. आपण भाऊंच्याकडे लाईट मागायला आलो, त्यांनी तर शॉकच दिला.
दिला.
चला.
चला.
भाऊ एक नंबर खतरनाक गेम खेळली बरं का तुम्ही.
अरे राजकारणात असंच करायला लागते, खिसा बी खाली नाही झाला पाहिजे आणि लोकांची कामं बी झाली पाहिजे.
हा.
ह्याला तर नेता म्हणते.
<laughs> खरं आहे, ते फोन आलाय.
हा बोला की. करू करू करू, आज करून टाकू देऊ. हो हो, शंभर टक्के.
ताई, हे मतदान म्हणजे काय असतं ग?
अगं, मतदान म्हणजे लोकशाहीत नागरिकांचा स्वतःचा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार. म्हणजे देश, राज्य, जिल्हा, ग्रामपंचायत, नगरपालिका यांच्यात होणाऱ्या निवडणुकांमध्ये नागरिक आपलं एक मत देतात. समजलं?
नाही.
आता समज तुझ्या क्लासमध्ये क्लास मॉनिटर ठरवायचा आहे, तर बाकीची मुलं काय करतात की आपल्या आवडत्या व्यक्तीला मतं देतात की नाही? आणि काय म्हणतात की आम्हाला हाच मॉनिटर म्हणून हवाय, असं म्हणतात की नाही?
त्यालाच मतदान म्हणतात का?
हो, प्रत्येकजण आपलं एक मत देतो आणि ज्याला जास्त मतं पडतात तोच आपला मॉनिटर बनतो.
पण ते तर स्कूलमध्ये असतं, हे तर गाव आहे, इथे का मतदान घेतात?
हे बघ, वर्गामध्ये चांगला मॉनिटर असेल तर वर्गाला शिस्त लागते की नाही? मग गावची शिस्त राखण्यासाठी कोण नको का?
हा, म्हणजे गावचा मॉनिटर असतो.
बरोबर. आणि यालाच आपण सरपंच असं म्हणतो. आणि सरपंच म्हणून आपल्याला कोण हवंय हे आपण मतदान करून ठरवतो.
अगं पण मी तर गावच्या मॉनिटरला मतदान केलंच नाहीये.
आता हे बघ, शाळेमध्ये मॉनिटर निवडण्यासाठी मोठी मुलं मतदान करतात की नाही? मग तसंच आपल्या देशातही मतदान करण्यासाठी काही नियम आहेत. आणि मतदान हे भारताचे नागरिक आणि ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे हेच लोक मतदान करू शकतात.
समजलं, मी पण मोठी झाल्यानंतर मतदान करणार.
अरे प्राजक्ता, तुम्ही गेल ना वे पुण्याला?
नाही, जाणार इलेक्शन झाल्यावर.
इलेक्शन झाले हो? मग ही अश्विनीची शाळा
तोपर्यंत सुट्टी.
तो पण सुट्टी आहे का? वा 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 वा, मजा आहे तुमची.
पण काका तुम्ही एवढं का हलताय?
ए, काही काय बोलतेस ग?
ए कुठं हलतोय? ही माझी जुनी सवयच आहे.
काका तुम्ही पण मतदानाला उभं राहणार आहे?
मतदानाला मी मी कशाला उभा राहतोय?
आत्ताच ताई बोलली जे गाव सांभाळतं ते गावचं सरपंच असतं.
अगं त्यांना स्वतःला नीट सांभाळता येईना, ते काय गाव सांभाळणार?
म्हणजे काका तुम्ही सराव करता?
अगं ते सराव नाहीत करत, त्यांनी त्यांची टाकी फुल केलीये.
ए तायडे, काय बी कशाला सांगते बारक्या पोरांना. अगं मी लोकशाहीचा पिलर आहे, पिलर.
पिलर पिलर तर एका जागा असतं, तुम्ही तर पेंडुलम सारखं इकडे तिकडे डुलताय.
अगं तुला हे गणित नाही कळणार. अगं ह्या खांद्यावर ह्या अख्ख्या देशाचा भार आहे, म्हणून थोडस हलते, बाकी काय नाही.
ओ काका, देशाचा भार नाही, देशीचा भार झालाय.
पण काका हा वास कसल्याच आहे?
वास? अरे बाळा, ही लोकशाहीचं इंधन आहे, इंधन. कसं आहे, इलेक्शन आल्यावर नेत्यांना मत आणि कार्यकर्त्यांना हे इंधन असल्याशिवाय हे गाडी चालतच नाही आणि इलेक्शन बी होत नाही.
बापरे, हे इंधन पोटात गेल्यानंतर गाडीसारखं पळावं लागतं का?
अगं नाही, हे इंधन एकदा पोटात गेलं ना की माणसं पळत नाहीत, जागेवर लोळतात.
ए दयडे, आता का तुम्ही माझ्या लय फिरकी घ्या लागला बरं का. मला अजून दोन चार मिटिंग आहेत. हे बघ, हे बघ किती मिस कॉल येऊन गेलं. मी मी जातो.
ओ काका तिकडे कुठे निघालाय? तिकडे जायचंय ना तुम्हाला?
हा इकडं जायचं होतं. हुशार आहे बरं का, हुशार आहे.
काका रस्ता सरळ आहे, तुम्ही पण सरळ जावा.
रस्ता सरळ आहे. अगं हे साहेबरावची जर चाल बदलली तर लोक म्हणतील साहेबराव पार्टी फोडून गेला काय. त्यामुळे साहेबरावची चाल आणि पार्टी फिक्स असते. जय महाराष्ट्र.
ताई, साहेबा काका दारू पिलात ना?
तुला समजलं होतं ना?
हो.
मग असे का प्रश्न विचारत होतीस त्यांना?
म्हटलं थोडीशी मज्जा घेऊया.
शहाणीच आहे. चल.
हे दीपाली, मला जेवायला वाट, मीटिंगला जायचे.
तिकडं नाही व्हय जेवण?
अगं तासाभराची चर्चा आहे फक्त, लगेच येणार आहे.
तुमची तासभरची चर्चा मला माहित आहे. कशाला ही इलेक्शन लागतात कुणास ठाऊक, आमच्या डोक्याला ताप.
काय ग तुझ्या डोक्याला ताप झाला सांग बरं? माझा मी जेवणार, माझा मी जाणार, तू झोप की, तुला चल बोललोय.
तुम्ही माग चल म्हणशीला, मी यायला नको काय?
काढ दिवसभराची सगळी भाडास काढ. अगं त्यापेक्षा जेवायला वाढ.
एक दिवसाचं नाही तुमचं हे, आता इलेक्शन संपेपर्यंत तुमचा पाय नसणार आहे जाग्यावर.
त्याच्यामुळे तुझं काय काम थटलंय का?
घराकडे लक्ष असतं का तुमचं? उठलं की सुटलं त्या भाऊच्या मागणं.
एक काम करतो, उद्यापासून भाऊंच्या पुढनं जातो.
पुढनं जावा नाहीतर मागणं जावा, आम्हाला काय करायचंय? त्या भाऊने एकदा तोंड फिरवलं म्हणजे कळल मग कोणीकडनं जायचं ते.
हाय का कशी दोन तोंडाने बोलतीस बघ. आधी म्हणलीस मागणं फिरता, आता म्हणतीस पुढनं जावा. एक काय ते ठरव.
पण आपल्याला काय फायदा आहे का त्याचा?
अगं फायदा आहे म्हणून तर त्यांच्या मागणं फिरतोय ना.
सांगा बरं, काय आहे फायदा?
आत्ता नाही, भविष्यात होईल.
होईल. भविष्य कोणी बघितलंय?
तुला थांब एक मिनिट, थोबाड म्हणते, भाऊंचा फोन आहे. हॅलो, हा भाऊ, हा हो हो आलो आलो. हे जातो मी.
अहो पण जेवून जावा की.
नाही नको, तू जेव. मगातपासून एवढी लांबड लावलीस ना, त्यात जेवून झालं असतं माझं.
अहो पण जेवायला किती टाइम लागणार आहे असा?
एक काम कर, माझं जेवण वाढून ठेव, झाकून ठेव, मी आलो की जेवतो. हा चल.
काय माणूस आहे, एवढी कसली गडबडीची मीटिंग आहे म्हणायची. नक्की काय शिस्त आहे यांच्यात, मला बघायलाच पाहिजे.